नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण sarthi scholarship काय आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, तर सर्वांचा पहिलाच क्वेश्चन असतो की sarthi scholarship ही कुणाला भेटणार आहे, बरोबर आहे का? सर्वांचा हा महत्त्वाचा क्वेश्चन असतो की sarthi scholarship कुणाला भेटणार आहे. जी वर्ग आठवीमध्ये N M S परीक्षा होते, त्या N M S परीक्षामध्ये जे मुलं फक्त उत्तीर्ण झालेले आहेत, फक्त उत्तीर्ण झालेले आहेत त्या मुलांसाठी शासनाने सारथी ही स्कॉलरशिप काढलेली आहे. बघा, तुम्ही मेरिटमध्ये तुमचा नंबर न लागलेले, फक्त N M S परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेले अशाच मुलांना सारथी ही स्कॉलरशिप मिळते. तर sarthi scholarship ही कुणासाठी मिळते हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर इयत्ता नववीमध्ये शिकत असलेल्या मराठा कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ शंभर टक्के होतो. बघा, मराठा कुणबी, मराठा कुणबी या मुलांना शिष्यवृत्तीचा शंभर टक्के लाभ मिळतो. तर बघा, पुढला प्रश्न मुलांचा आहे की शिष्यवृत्ती किती मिळते, तर अडतीस हजार रुपये तुम्हाला शिष्यवृत्ती दिली जाते. आणि पुढे अर्ज करू इच्छिणाऱ्या इयत्ता नववी, दहावी व अकरावीतील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्रपणे अर्जाचा नमुना असतो. छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीद्वारे इयत्ता नववी, इयत्ता दहावी, इयत्ता अकरावीतील मराठा व कुणबी समाजातील पात्र विद्यार्थ्यांना प्रतिमहा आठशे रुपये म्हणजेच एका वर्षात नऊ हजार सहाशे रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. बघा, तुम्हाला नववी, दहावी आणि अकरावीसाठी दर वर्षाला नऊ हजार सहाशे रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. पुढे इयत्ता दहावीमध्ये नियमित शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी इयत्ता नववीमध्ये पंचावन्न टक्के गुणासह वार्षिक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता अकरावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये साठ टक्के गुणासह वार्षिक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता नववीमधील प्रस्तुत शिष्यवृत्तीसाठी म्हणजे पुढे शिष्यवृत्ती मिळण्यासाठी पालकांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असावे. इयत्ता दहावी व अकरावीमधील शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांचे पाल विद्यार्थ्यांच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न एक लाख पन्नास हजारपेक्षा कमी असावे. पुढे बघा, तुम्हाला पुढे दिले आवश्यक कागदपत्रे. आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार? छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्तीसाठी आवेदन करताना विद्यार्थ्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या स्वाक्षरीत म्हणजे विद्यार्थ्याची सही केलेले शिष्यवृत्तीस मागणी केलेला अर्ज, इयत्ता नववी, दहावी, अकरावीसाठी स्वातंत्र्य अर्ज करणे आवश्यक आहे. लक्षात असू द्या, इयत्ता नववी, दहावी, अकरावीसाठी स्वतंत्र अर्ज करा आहे तुम्हाला. बघा पुढे अजून काय दिली पुढे माहिती पाहू आपण. मुख्याध्यापकाचे मुख्याध्यापकांची स्वाक्षरी केलेली शिफारस पत्र हे असणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या पालकांचा तहसीलदारांच्या सही, स्वाक्षरी म्हणजे सही, चालू वर्षातील उत्पन्नाच्या दाखल्याची सत्यप्रत, ओके, म्हणजे दाखल्याची झेरॉक्स चालणार नाही, सत्यप्रत आणावी लागेल. विद्यार्थ्याच्या आधार कार्डाची सुद्धा सत्यप्रत लागणार आहे. इथे बघा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न तुमचं किती आहे त्याचा ते उत्पन्नाचं सर्टिफिकेट, आधार कार्ड. पुढे बँक पासबुक, विद्यार्थ्याचे स्वतःचे नावे बँक पासबुक असणं गरजेचं आहे, स्वतःचं तुमचं बँक पासबुक असणं गरजेचं आहे. त्याच्यावरही व्यवस्थित अक्षरामध्ये तुम्हाला खाते क्रमांक, I F C code नमूद केलेला असणं गरजेचं आहे. खाते क्रमांक, तुमचे नाव आणि I F C code. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता नववीच्या वार्षिक परीक्षेत बघा दहावीमध्ये जर तुम्हाला sarthi scholarship हवी असेल तर तुम्हाला नववीमध्ये पंचावन्न टक्के गुणासह पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असलेल्या गुणपत्रिकेची सत्यप्रत जोडावी लागेल. पुढे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या वार्षिक परीक्षेत साठ टक्के गुणासह परीक्षा उत्तीर्ण असलेली गुणपत्रिकेची सत्यप्रत जोडायची तुम्हाला. बघा दहावीमध्ये आता जर तुम्ही नववीतून दहावीमध्ये येत असाल, बरोबर आहे का, म्हणजे दहावीमध्ये जर तुम्हाला sarthi scholarship मिळवायची असेल तर तुम्हाला नववी पंचावन्न टक्के गुणासह उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला अकरावीमध्ये प sarthi scholarship मिळवायची असेल तर दहावीमध्ये तुम्हाला साठ टक्के गुणासह परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला जाता जाता नक्कीच सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आपण तिसरी ते दहावीपर्यंत लाईव्ह क्लाससुद्धा घेत आहोत. आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.